नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.